हडपसर विधानसभा क्षेत्रातील मांजरी भागात सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट बनून सरळ सरळ थेट मतदान केंद्रात मनमानी कारभार करत असल्याचं दृश्य पाहायला मिळतंय. पाहुयात त्याचीच एक झलक.
काय बोल
धनंजय बालकृष्ण पाटणा सर अं, सर अं,
तू कुणाचा एजंट आहेस
आढळराव पाटला सर
शिवाजीराव आढळराव पाटील त्यांचे सर मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते.
हे आज कसा घेऊन आलास मस्त दाखवलं घ्यायचं होतं तुला कोणी बाहेर दाखवलं हो, बाहेर हो.
अरे पण हे आतमध्ये कसं काय तुम्ही काय चेक केलं सर
थांबू नका बाहेर हो.
तुम्ही चेकच काय केलं चेकच काय काय नाही केलं तुम्ही चेक केलं
साहेब तुम्ही काय केलं? साहेब साहेब साहेबाची जॉब विचारा साहेबांना विचारा या साहेब पोलीस ऑफिसर कोण येतं पोलीस ऑफिसर कोण येतं तुम्ही हे माणूस आला कसा?
नाही तुम्ही काय नाही चेक केलं सर चेक आतमध्ये तो घेऊन आला
तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही आतमध्ये मोबाईल घेऊन आणून दिला नाही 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 सर मला एक सांगा तुम्ही एक सांगा की हे माणसाने तर डायरेक्ट आत घेऊन आलाय
तुम्ही काय चेक केलं? काय चेक केलं साहेब? साहेबांचा व्हिडिओ घ्या. हे माणसं म्हणजे तुम्ही तुम्ही काय आतमध्ये तुमच्या परिणाम चालू ना, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सुद्धा काही लाच रुपये घेतली असणार आहे.
म्हणजे सगळं तुम्ही मग इथं कसं बसन बरं या गोष्टीचं सांगा ना तुम्ही की ह्या गोष्टी हे चुकीच्या गोष्टी आहेत ना
शंभर टक्के. हा? काय चालू तुमचं या गोष्टी? साहेब व्हिडिओ घ्या आणि व्हिडिओ व्हायरल करा पोलीस स्टेशन कलेक्टरला व्हिडिओ पाठवा कलेक्टरला व्हिडिओ दोन मिनिटामध्ये गेला पाहिजे.
नाही कमी कलेक्टर कलेक्टरला फोन करा मग तुम्ही बरं बरं काही कसं मला सांगा बरं. साहेब मला सांगा तुम्ही.
साहेब तुमचं नाव काय पोलीस ऑफिसरचं नाव घ्या ह्यांचं बूथ ऑफिसरचं नाव घ्या जर हातामध्ये दर हातामध्ये साहेबांचं नाव विचारा पोलीस ऑफिसरचं
त्यांनी का मला काय म्हणायचं आज हे मी मी तुम्ही प्रतिनिधी मी कुठं काय लावून आलो का सांगा. मी काय आलो का? मी काय म्हणलं का आमचं ते नाही हे नाही आहे. मग तुम्ही या गोष्टी कसं काय आतमध्ये कसं काय घेऊन आला तो तिथं?
हो साहेब, तुमचं नाव काय सांगा नाव सांगा पोलीस ऑफिसर नाव सांगा.
नाही हे बाहेर तुम्हाला दिसलं,
नाही नाही तुमचं नाव काय साहेब? इथं आलं कसं आतमध्ये?
नाही त्याला तुम्ही तुमचा वरचा अधिकारी कोणाला बोलून घ्या बोलून घ्या तुम्ही त्याला कोण आहे ते.
सा- साहेबांचं नाव विचारा. म्हणजे काय चेक करता तुम्ही? चेक काय करता? काय काय झालं? दाखवा दाखवा उचलून दाखव. हे काय हे काय आहे? ही काय साहेब ही काय बघा ना काय आहे? मॅडम ही काय मला सांगा ही काय आहे? तो हळूच आवाजामध्ये
मला ते डॉक्युमेंट अहो डॉक्युमेंट पण हे कोणतं मॅडम तुम्ही आत्रायचं ना.
ही काय आहे? ही काय आहे? हे असं हे असं तुम्ही काय चेक केलं?
तुम्ही सांगा तुम्ही आत्रायचं सांगा हे आत्रायचं आम्ही बोलत तुम्ही सांगा मला आत्रायचं नाही अं, मॅडम.
ते असं ते असं सांगा काय चेक केलं तुम्ही चेक काय केलं?
हे आढळराव पाटलाचं हे आत्रायचं आहे का बुकमध्ये
का भूतावर आलं निर्माण झालं की प्रत्येकाला तुम्ही दाखवायचं म्हणजे इथं आज ऑफिसमध्ये या गोष्टी चालू तुम्ही तर तुम्ही बाहेर काय करत असता?
नाही, तसं प्रचार वगैरे तो ते एरिया अजिबात तसलं काय झालेला नाही.
हो ते तो आहे ना साहेब इथं कागदांतरी ते घेऊन आला
कुठलंही नाव नाव पण
साहेबा साहेबांचं नाव घ्या आणि कलेक्टर ऑफिस दोन
आणि तो आहे ना
नाही
मिनिटामध्ये कॉलिंग पाठवतो.
ही
कुठलंही नाव
हा.